नवरीनी
That's it.
Band वाजू
बस.
जरा जरा पुढे घेऊन ये.
दे.
लास्टला आम्हाला तुमच्या भोवती असं डान्स करायचंय आणि तुम्ही
हा, म्हणजे आम्हाला लास्टला गोल फिरायला मिळेल.
लास्टला बस तेवढंच करायचं.
हवं तर मध्ये डान्स करा.
ओके. अरे पण मी काय म्हणते, आपण त्याच्या फॅमिलीचं welcome करा, तुम्ही सगळ्यांना घ्या, आम्हा दोघांना.
ए, नवऱ्या मुलाचं काय झालंय?
चला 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 ए, चला पटकन चला रे. जमलंय गोतावळा, मी गाणं बोलतो.
इथेच थांब, यांच्यासोबतच थांब, इथेच थांब.
हा, थांबले. ओके.
चला.
तुम्हाला यायचं आहे इथे?
तिथे ठेव.
हिला कोण हिला घेऊन जा.
बसायचं, बसायचं.
तुम्हाला डायलॉग्स घ्यायचे,
ठेवून दे ते, ठेवून दे
हा
डायलॉग्स घ्यायचे.
साईडला.
डायलॉग घे.
ठेव ना साईडला. इथे कोणाकडे
अरे पण पैसे घेऊ. अरे कुठचे घ्यायचे?
हिला फक्त घेऊन त्याच्यासोबत उभं ठेवा त्या.
जमलंय जमलंय गोतावळा, गोतावळा, नवरा आणि नवरी,
जमलंय. हे बघ, थांब थांब.
नवरीनी
जमलंय नवरीनी नवरा.
नवरीनी नवरा, नवरीनी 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 नवरा.
हा, आणि मग तू असं काहीतरी हस वगैरे द्यावर वगैरे. हा, ठीक आहे.
अरे आधी पहिला डायलॉग आहे नवऱ्या मुलाचं काय.
नवऱ्या मुलाचं काय?
हा तो माझा, तो माझा.
हा.
मग आता घे, मग घे.
हा चल. पण तू भाई ना गाणं तरी ऐकव.
इथे आहे गाणं. नवऱ्या मुलाचं काय.
नवऱ्या मुलाचं काय? तू मला विचार. हे थांब थांब थांब.
डायलॉग आहे, नवऱ्या मुलाचं काय, नवरीकडचे वाट बघतात ना, असं आहे.
थांब, पॉज कर, पॉज कर.
ओके, सेकंड.
नवरा मुलाचं काय?
असं मला असं नवऱ्या मुलाचं काय, असं मला असं टाईप कर, नवऱ्या मुलाचं काय, मग या पुढे बघ.
तुका विचारा. काय नवरीवाले वाट बघतात ना.
हा,
पुढचं.
एवढंच आहे ना?
ही नाही.
नाही येत आहे.
सगळा बसवला, लय बसवला.
ए,
झालं, चला त्यांच्याकडे चला.
तुम्ही आता मध्ये यायचं.
तुम्ही त्याला घेऊन तू पुढे ये. अरे आपण सगळ्यांना घेऊन येऊया. आपण
मंदार शेट्टी यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे.
पात्री.
ते उद्या उद्या लावणार किंवा मग इथे शिफ्ट करता येईल.
बस तुझा त्याच्या.
त्याच्या घरातले
गप रे.
बघ,
ते जरासं
सगळ्यांना आतमध्ये घ्या,
एक
कन्फ्युजन झालं.
फक्त त्यालाच घ्यायला लागतं.
एक
नाही, सगळ्यांना घ्या,
कन्फ्युजन झालं.
व्हाईट कलर आणि एक ग्रीन कलर, हे दोघेच गोळ घालणार आहेत.
तू ग्रीन, मी व्हाईट. मी ग्रीन.
हे काय लकी ड्रॉ काढल्यासारखी काय करत होते?
सगळ्यांना मध्ये घ्या त्यांच्या घरात.
सगळ्यांना असं असं घ्यायचं ओढत ओढत. अरे कुठचं स्टेप
हे आले आले.
उगीच आहे, उगीच आहे.
आवाज स्लो कर.
अरे मेन माणसं नाहीये. तेजस दादा कुठे आहे?
मयुरीतून गोळ घालणार आहे.
ए बंद कर काय, काय झालं?
तो भुंगा बोला.
मी मेथड ऍक्टर नाही.
चल चल चल, ए चल स्टार्ट करा.
निघाली होडी ना?
निघाली होडी बोलून इकडे यायचं आणि बोलायचंय जमलंय गोतावळा.
ओके. वन टेक बघ, वन टेक.
हा चल रे.
नवऱ्या मुलाचं काय, नवरीकडचे वाट बघतात ना. निघाली होडी.
जमलंय गोतावळा नवरी नवरा.
नवरी कुठे? नवरी कुठे? नवरी कुठे? अरे नवरी कुठे?
अरे असू दे.
अरे नवरी कुठे?
ए, मावशी, ए, तू पुढे जातो का काय? मी नाचा पाठी.
अरे नवरी का? जमले गोतावळा.
ऐक ऐक, शेवटचं सांगतो ऐक.
हा, इकडे यायचं.
हा बोलला ना की निघाली होडी, तुला त्यांनी म्हटल्यानंतर काय म्हणतोय?
लीड रोल करतोय तो.
लगेच बोल ना. तो बोलला, तो काय बोलतोय?
याचा ऐकान म्हणता हो बोट इली आहे काय?
नवऱ्या मुलाचं काय? ऐक लगेच, एक मिनिट मला त्याला एक्सप्लेन.
नवऱ्या मुलाचं काय? शांत शांत.
नवऱ्या मुलाचं काय, नवरीकडचे वाट बघतात ना, निघाली होडी असं बोल आणि नंतर जमलंय गोतावळा आणि तोंडाने बोल,
निघाली होडी. हा बोल.
अरे ते
मला नवरी
तोंडाने बोल.
एवढे निघाली होळी तर 4-5 डायलॉग सांगला त्याच्यात
भेटली दिसली नाही ना, मग घाबरलो मी.
काय आपण
मी ऋतुजाला घेऊन येतो तिकडे.
एवढा आरामात बोलायचं.
मी स्वतः शूट कर नाही.
हा ठीक आहे, चल तसं कर, पण ऍटलीस्ट
थोडा
मी करतो, मी करतो, मी करतो.
एवढा पण
चला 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 चला, ओके ओके.
हा प्ले.
हा सेकंड टेक बघ.
सिद्धू प्ले कर.
जमलंय गोतावळा नवरी नवरा लई जोमात राडा खातूया धिंगाणा गणबाजे वाजू दे नाचू दे गावाला फुलतो फटाक डीजे झी मराठीच्या नावाला. येऊ दे रंगात वनात जोशात लगीन मांडीला नवीन थाटात येऊ दे अंगात ट्रेंड आणीला. नवरा आणि नवरीची हलत गाजली जोशात भन्नाट हलगी वाजली.
हे
आहे राम देणार हात जगात मंडप सॉलिड आता
ए यार ए ऐक ऐक ऐक, one take, one more take. मस्त आलं.
प्रेरणा प्रेरणा चुकते, प्रेरणा चुकते.
असू दे, वन मोर टेक. चला पहिल्यापासून चल.
चला चला,
आमचा डान्स फक्त.
हो
डान्स त्यांचा, आपण नाही.
हा हा नाही नाही, तुम्ही पहिल्यापासून, पहिल्यापासून चल.
डान्स पहिला
ए चल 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 बाजूला, पहिल्यापासून चला चला.
मंदार शेट्टीची ऍक्टिंग आवडली असेल तर टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे.
आणि ऐक इकडे नाचत बसू होय, बाकी नाचत बसू नको, बाहेर ये.
मी नाही नाचत, मी जातो.
हा
मी ऋतुजाला घेऊन येतो तिकडे.
नको नको.
चल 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 चालू कर.
डान्स फ्लोर आहे.
हा.
जमलंय गोतावळा नवरी लई लई जोमात राडा
अरे तिकडे कुठे गेला?
तिला गेम बरोबर.
घालूया धिंगाणा. गणबाज वाजू दे, नाचू दे गावाला. उलटू फटक डीजे झी मराठीच्या नावाला. येऊ दे रंगात वरात जोशात लगीन मांडीला. नवीन थाटात येऊ दे अंगात चेंड आणीला. ए, नवरा राणी नवरीची हळद गाजली. जोशात भन्नाट हलगी वाजली.
कर कर.
कर कर कर.
आहेर आमच्याकडे ना.
नाही, जे शूट करते.
नंतर ते कट होणार. ते घेऊन. आता तू नाही आहेस ना डान्स मध्ये आणि तू नाही आहेस.
तू इकडून आहेस की काय? या भाऊ या प्लीज, बाबा या.
दोघीकडे.
जमलं जमलंय.
ए बंद कर आता.
सरांचंच गाणं आहे.
आई ये ना. बाबा या. कुणालची आई, हा कुणालचा मोठा भाऊ आणि ही वहिनी आणि त्यांची या दोघी, ही एक आणि ती एक. आणि हा कुणालचा दुसरा भाऊ, मोठा भाऊ हो, त्यांची बायको आणि हा छोटा.
आणि हा छोटा.
चला या, त्यांना बसू दे.
या, तुमचं स्वागत असं.
हाय.
पण एक गोष्ट पण एक गोष्ट अशी झाली, मला सांगितलं तर संगीत उद्या आहे, यांनी आता संगीत सुरू केलं.
तुझं काम काय? आम्हीच करायचं? संगीत
सुरुवात केली आहे.
हे कधी बसवलं ते?
आता रोज भेटतील डान्स थोडे थोडे.
आणि तुम्हाला माहितीये का तुमचा अँकरने काय गोंधळ घातला? सांगत नाही म्हणून.
अरे
राहू दे, राहू दे.
राहू दे, राहू दे, राहू दे.
आपण तिकडे
चल, चल, त्यांना येऊ दे. आत या, आत. आई कुठे गेली?
काकू, दादा, दादा.
असं उलट सो स्वीट.
चला आता त्यांना येऊ देत जरा. डायरेक्ट या ना, या. या ना दादा. ये वहिनी ये. ए बाकीच्यांनी जेवून घ्या ना तुम्ही राहिलेले तोपर्यंत. ए दोन तीन खुर्च्या घे.
गेलेलो बाहेर, तू भेटलीच नाही. अप्रिशिएट केलं, मस्त मस्त केलं ना, मस्त छान केलं.
हे शेंगदाणा काय?
वडे घ्या, वडे घ्या, वडे घ्या, वडे घ्या, वडे घ्या. चाय बोला, चाय चाय.
बाकीचं घेऊन एका वेळेला एकच काय आणतोय? बाकीचं घेऊन या.
लगीन अरे.
बाकी काय नाही.
बघून चल.
हे टेस्ट करून बघितलेस का?
नाही, तू बघतोस? सिद्धूला एक काम केल्यानंतर थांबतोय बघ. माका असंच वाटतं की काहीतरी शूटिंग असा, लगीन बिगीन काय नाही वाटणार.
हे रेकॉर्ड करा.
सेट लावलाय आपण.
हो, आणि मला आणि तुम्ही ज्या पद्धतीने कामं करत असता तर माका असं वाटतं की कोणाक तरी असं म्हणजे एका असं लग्नासाठी बसवतोय तोपर्यंत आणि मी सगळी कामं करून येतोय.
म्हणजे तिने आपली लाज काढली की आपण काही कामच नाही करत आहोत.
Okay okay.
शेवटी तुम्ही घूम फिरके माझ्याकडेच येत आहे असं झालंय.
अगं, कारण तुला आवडलं नाही तर तू शिवाय आम्हालाच घालणार, त्याच्यापेक्षा आधीच परफेक्ट झालेलं बरं, म्हणून आम्ही तुलाच विचारतो.
म्हणजे एक प्रॉब्लेम काय माहिती का, ही ही कामामुळे लेट निघणार. हा? आपण सगळे इथे लेट पोहोचणार, माहीत हे दोघांनाच असणार. म्हणजे आम्हाला त्यांच्या इमॅजिनरी वर्ल्डमधनं सांगणार की हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे. मग आम्ही जाऊन ते बघणार, मग आम्हाला कळणार ना.
आम्हाला
आम्हाला दृष्टांत तर येणार नाही.
उद्या काय काय
काय?
हो, ते सकाळी म्हणे सांगते मी तुला.
अरे, ते आता आलायला बोलले, त्यांना लोकेशन चांगलं दिसलं तर ते चेंज करणार असं तर करू देत ना, आपल्याला काय प्रॉब्लेम.
त्या हिशोबाने मला पुढचं
उद्या सकाळी पण शूट करणार ना तू रेडी झाल्यावर, आणि नंतर मेहंदी नंतर ते वेगळं.
हो.
मग आपला प्लॅन बरोबर आहे.
शी रे. असं बहुत से मन में.
काय?
काय झालं?
हृदयाला काय भोक-
अरे, डायलॉग राहिला नाही.
पूर्ण करून.
पापड आणू.
हृदयाला भोकं पडली.
थांब रे, पापड.
घरातले आहेस ना.
श्रवण उभा राहिलाय जेवणाच्या इथे, बघ कोण उभा आहे.
कोणी नाही पाहिलाय. कोण उभं राहिलाय? कोणी नाही पाहिलाय.
प्राजक्ता, काय चालू आहे तुझं?
नाही, मी नाही मागले. चल. हे चुकीचं आहे.
भूक लागली बाबा सकाळपासून.
व्हिडिओ चालू आहे तर उगीच हे घ्या ना, घ्या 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 करून असं खातं.
हा, नाईस.
ताईने पण घेतला खायला.
Nice strategy Ankita, nice strategy.
माझा लगीन मी किती काय खायन.
आता काय बोललीस? माका माझं लगीन वाटणार
बाहेर जा, बाहेर जा.
नाही, लगीन
रस्त्यावर उभा राहा.
पाहुणे जेवायच्या आधीच चालू झाला ना दादा?
ए, ये.
तुम्ही चाललाय.
काकांना विचार जेवण कसं आहे?
कैसा आहे काका?
खूप छान. मला सोलकढी खूप छान आवडली.
सोलकढी आवडली. कसं वाटलं ताई जेवण?
मस्त.
हा.
सुरमई, पापलेट. तू कुठे व्हेज खात बसलायस? ट्राय कर, ट्राय कर एकदा. हो की नाही अपूर्वा? अपूर्वाला विचार. अपूर्वा से सीख यार, कुछ तो सीख.
माझा चेहरा दाखवू नका रे फक्त.
अरे, गुम चल रहा है, मैं नहीं खाऊंगा.
आम्रखंड कसं आहे?
खाते नाही, फिश नाही खाते.
आम्रखंड कैसा है?
अरे, दूसरा
कोकण में क्या किया? फिश नहीं खाया.
ये इकडे.
तू मजा कर.
निघाले अडे, निघाले ओडे.
काय नाही, वेळाचे झटके लागले, लगीन जवळ येईल ना.
निघाले ओडे.
नीट बोल, काहीतरी वेगळं ऐकायला येतं.
तुझीच बहीण आहे, तुझीच बहीण आहे.
शपथ, जाम घाणेरडे.
ऐकायला आलं ताई. मुंबईत शिकते यार मी. एक शब्द कानावर पडतो. छोटे छोटे मुलं आमच्या बाजूला शिव्या देऊन जातात.
तू पण छोटीच आहेस. छोटी छोटी.
स्कूल मधले, खरं सांगते, शिव्या देऊन जातात असं अशी ही हा शब्द
हे शूट नाही करायचं बाबा, हे नाही.
असले असले टाक, कळान देत बहिणी किती साधे असं.
देत नाही पण मी शिव्या.
अंकिता मग काय करणार?
मी शिव्या नाही देत.
हा? आज माका खंय फरक पडता कोण काय बोलतं त्याचा.
झाला. बिग बॉस म्हणून.
खंय बसलंस ते बघ, कलर बघ.
लाव ग कपडे तसे माझे पण खराब झाले, लाव घे.
नका नका.
नाही, नाही, घे ना, नाही, घे लाव ना.
It's okay.
तुझी इच्छा आहे का लावायची?